नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाहायचं आहे अभ्यास मित्र परिवारामध्ये मी नेहा सावंत तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सर्व विद्यार्थी मित्र वाट बघत असलेल्या पोलीस भरतीचं पहिलं हे जे नोटिफिकेशन आहे हे आलेलं आहे आणि म्हणूनच आपण पोलीस भरतीच्या परीक्षेची जी एक साधारणतः जो एक्झाम पॅटर्न आहे तो बघून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये असलेल्या विषयांची जी स्पेशल बुकलिस्ट आहे त्याच्याबद्दल आपण इथे चर्चा करणार आहोत. आणि त्यामध्येही आपलं जे म्हणजे मी जो विषय शिकवते मराठी व्याकरण, त्याबद्दल मी थोडंसं तुम्हाला बुक्सबद्दल डिटेलमध्ये सांगून देईन. ओके, चलो मग आपण बघणार आहोत आता आपल्या पोलीस भरतीसाठी असणारी बुक लिस्ट जी आहे ती परीक्षेच्या तयारीसाठी. आता पहिल्यांदा आपण हे बघा, हे नोटिफिकेशन तुम्हाला माहिती आहे, पोलीस शिपाई किंवा बँड्समन पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांची पोलीस भरती 2024-25 ची जाहिरात, ही जाहिरात तुम्हाला इथे आलेली ठाऊक असेल, बरोबर. चलो मग आता आपण बघूयात की पहिल्यांदा पॅटर्न काय आहे एक्झामचा. तर बघायचं आहे आपली ही जी परीक्षा असणार आहे ही टोटल कितीची असणार आहे, 100 गुणांची असणार आहे. आणि प्रश्नसुद्धा आपले किती आहेत, प्रश्नसुद्धा आपले 100 आहेत. ओके, म्हणजेच एका मार्काला एक प्रश्न अशी परीक्षा पद्धती साधारणतः आहे. कालावधी 90 मिनिटांचा आपला हा असणार आहे. 4 सेक्शनमध्ये डिवाइड केलेले आहेत आपले हे परीक्षाचा जो पेपर असणार आहे हा 4 सेक्शनमध्ये डिवाइड होणार आहे. तर बघायचं आहे गणित, बौद्धिक चाचणी ज्याला आपण बुद्धिमत्ता असं सुद्धा म्हणतो आहे, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी. ओके, मग ह्याच्यामध्ये बघा प्रत्येकी आता 4 समान भागांमध्ये डिवाइड झालेला आहे, त्यामुळे 25 25 25 प्रश्न आणि त्याला प्रत्येकी एक एक मार्कानुसार 25 गुण असे आपल्याला 100 प्रश्न आणि 100 गुणांची ही परीक्षा पद्धती आहे. आता आपण ह्या विषयांनुसार ह्याच्या बुकलिस्टबद्दल चर्चा करूयात. तर बघायचं आहे प्रत्येकाला समान साधारणतः मार्क्स असल्यामुळे त्याचा वेटेज जो आहे हे साधारणतः समान असल्यामुळे आपल्याला प्रत्येक विषयाला तेवढंच फोकस देणं गरजेचं आहे. ऑफकोर्स सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी ह्याच्यामध्ये फक्त मल्टिपल सब्जेक्ट्स असतील तर ह्याला सुद्धा आपल्याला फोकस द्यायचाच आहे, पण हे कसं सिंगल सिंगल सब्जेक्ट्स तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स देऊन जाणार आहेत, त्यांच्याकडे तुमचा अधिक फोकस असला पाहिजे. ओके, चलो, सो इथे पहिलाच सब्जेक्ट आपला गणित आहे, 25 प्रश्न 25 मार्क. सो आपण गणितापासून सुरुवात करूयात. तर संपूर्ण गणित, क्लुप्त्या आणि सूत्रे. सो तुम्हाला कसं आहे की मॅथ्स बऱ्याच जणांचं स्ट्रॉंग असतं, आलेली गणितं बऱ्याच जणांना सोडवता येतात, पण ती ठराविक कालावधीत सोडवणं आपल्याला महत्त्वाचं आहे. एका प्रश्नाला कंप्लीट 1 मिनिट सुद्धा नसणार आहे, आपल्याला ध्यानात ठेवलं पाहिजे, कारण बघा 100 गुण आहेत आणि 90 मिनिटं असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जे गणितं असणार आहेत ही क्लुप्त्यांनी पटापट, ज्याला आपण ट्रिक्स म्हणतो, त्यांनी आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला हेल्प मिळणार आहे अशा पुस्तकांची की ज्याच्यामध्ये क्लुप्त्या आणि सूत्र दिलेली असतात. तर बघायचं आहे ते तर आपल्याला MPSC UPSC असं समोर लिहिलेलं दिसतं. बरेच जण विचार करतात की खास पोलीस भरतीचं आपण इथे घेतलं पाहिजे, अशातली काही गरज नाही आहे, कारण बघा आतमध्ये कंटेंट सेम असणार आहे वेगवेगळ्या परीक्षांसाठी असला तर. परीक्षेच्या अकॉर्डिंग आपल्याला काय घेणं गरजेचं आहे, तर प्रश्नसंच जो आहे हा परीक्षेच्या अकॉर्डिंग घ्यायचा आहे. बाकी जे अभ्यासक्रम जो आहे तो आपल्याला काय आहे सगळीकडे कंटेंट सेम असणार आहे. त्यामुळे असं काही हे नाही आहे की इथे MPSC UPSC लिहिलेलं असेल तर मग आपण पोलीस भरतीसाठी वापरू शकत नाही, अशातली काही गोष्ट नाही, कंटेंट सेम असतो. सो इथे बघा मी तुम्हाला एक एक्झाम्पल्स म्हणून दोन बुक्स इथे दाखवलेले आहेत. तर हे चैताली प्रकाशनचं पंढरीनाथ राणे यांचं पुस्तक आहे. सरळ सेवा भरती सर्व पदांची चाळणी परीक्षा ह्यांसाठी सुद्धा आहे, बघा इथे दिलेलं आहे आपल्याला. ठीक आहे, मग इथे पण सांगितलेलं आहे महाराष्ट्र शासना सर्व पदांच्या स्पर्धा परीक्षांसाठी. त्याचप्रमाणे संपूर्ण गणित इथे तुम्हाला the magic of mathematics म्हणून पूर्ण पुस्तक तुम्हाला इथे दिसून येतं. ठीक आहे, नितीन महाले यांचं पुस्तक आहे हे. तर तुम्ही ह्या अशा पुस्तकांपैकी कोणतंही पुस्तक प्रेफर करू शकता. बरेचसे जे टॉपर्स आहेत त्यांनी सजेस्ट केलेली पुस्तकं ही मॅक्झिमम आहेत आणि जे तुम्हाला फायद्याशी ठरू शकतात अशी मी तुम्हाला एक्झाम्पल्स म्हणून इथे देत आहे. ओके, चलो पुढच्या ह्याच्याकडे आपण जाऊया, बौद्धिक चाचणी. आता बौद्धिक चाचणीमध्ये पण सेम मॅथ्स सारखाच विषय असणार आहे की तुम्हाला ट्रिक्स माहिती असणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये ते आपल्यासमोर आलेलं जे गणित असेल, गणित किंवा आपण जे बौद्धिक चाचणीसाठी असलेले जे आपल्याला कोडी पण म्हणू शकतो आपण, कोड्यांसारखं असतं आहे, राईट, तर ती आपल्याला एकदम फास्ट सॉल्व्ह करता आली पाहिजे. बघा समग्र बुद्धिमत्ता ह्याचं अभिनव प्रकाशनचं एक पुस्तक आहे आपल्याकडे, आणि दुसरं बुद्धिमत्ता चाचणी ह्याचं विजन प्रकाशन जे आहे पब्लिकेशन त्याचं पुस्तक इथे दिलेलं आहे. याच्यातून बऱ्यापैकी तुम्हाला काय असणार आहे, मॅक्झिमम तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत एक्झाम्पल्स. लक्षात ठेवा, ह्याच्या व्यतिरिक्तही जेवढे प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला सॉल्व्ह करता येत आहेत तेवढे सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, हे पहिल्यांदा आपण पुस्तकं बघूयात की जी समजून घेण्यासाठी, कंटेंट समजून घेण्यासाठी, सिलेबस समजून घेण्यासाठी हेल्प होणार आहे. बाकी प्रश्नसंच सुद्धा तुम्हाला घेऊन प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत, PYQ वरती जोर द्यायचा आहे.
ओके, आता सामान्य ज्ञानसाठी सगळ्यांना माहिती आहे, सगळे विषय तुम्ही वेगवेगळे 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 प्रिपेअर करण्यापेक्षा अशा पद्धतीने तात्यांचा ठोकळा फेमस आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर ज्याच्यामध्ये तुम्ही सगळे सब्जेक्ट जे आहेत हे एकत्रितपणे प्रिपरेशन तुमचं ह्याच्यामध्ये होऊन जाईल GS साठी तर. ठीक आहे. तसंच मेगा सामान्य ज्ञान हे सुद्धा एक पुस्तक आहे ज्याच्यामध्ये बरेचसे तुमचे जे सब्जेक्ट्स आहेत, GS मधले जे सब्जेक्ट्स आहेत हे ह्या दोनमधून कव्हर होऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यासाठी मग तुम्हाला वेगवेगळे वेगवेगळं प्रिपेअर करत बसण्याची सुद्धा तेवढीशी फारशी गरज नाही आहे. संपूर्ण माहिती असणं एनी टाईम बेटर, ते आपण लेक्चर्समधून क्लिअर करायचं आहे, कन्सेप्ट सगळ्या क्लिअर करायच्या आहेत, पण रिव्हिजनसाठी आणि ओव्हरऑल सगळं एकत्रित करण्यासाठी ही दोन पुस्तकं चांगली आहेत. येस, मग पुढे बघा मराठी व्याकरणासाठी, ह्याच्याबद्दल आपण थोडं डिटेलमध्ये बघू कारण आपला विषय आहे. ठीक आहे, सो मराठी व्याकरणाचे जे 25 गुण आहेत त्याच्यामध्ये मराठी व्याकरण प्लस शब्दसंपदा असे दोन भाग असत आहेत, म्हणून मी इथे तुम्हाला दोन दाखवलेले आहेत. व्याकरणासाठी दोन पुस्तकही छान आहेत. ठीक आहे, सुगम मराठी व्याकरण व लेखन मोरा वाळंबे सरांचं आणि परिपूर्ण मराठी व्याकरण हे बाळासाहेब शिंदे सरांचं. दोन्ही पुस्तकं उत्तम आहेत. मला जर कोणी विद्यार्थी मित्र विचारलात तर मी बऱ्याचदा सांगत असते, मोरा वाळंबे सरांचं सुगम मराठी व्याकरण तर आपण लहान असल्यापासून वापरलेलं आहे, शाळेपासून वापरलेलं आहे, रिलायबल पुस्तकं आहेत, त्यामुळे ऑफकोर्स तुम्ही ह्या दोनपैकी कोणतंही एक रेफर करू शकता. असं नाही आहे दोन्ही घेण्याची काही गरज नाही, मराठी व्याकरण सगळीकडे सारखं असणार आहे, उदाहरणांचा फरक फक्त पुस्तकांमध्ये दिसून येतो, बाकी ऑफकोर्स व्याकरण तर समान आहे, त्यामुळे दोन्ही पुस्तकं घेण्याची गरज नाही, दोन्हीपैकी कोणताही एक तुम्ही घेऊ शकता. आत्ता पण मी जेवढे लिस्ट तुम्हाला सांगितलेत ना, प्रत्येकी मी दोन दोन तरी मिनिमम तुम्हाला एक्झाम्पल्स दिलेले आहेत, दोन्ही घेण्याची गरज नाही, त्याच्या प्रत्येकापैकी कोणतंही एक घेतलं तरी चालणार आहे. आणि मुळात रिसोर्सेस कमी ठेवायचे. ठीक आहे, एका पुस्तकाचं जास्तीत जास्त रिव्हिजन करणं गरजेचं आहे, रिसोर्सेस कमी ठेवा पण रिव्हिजन त्या कमी रिसोर्सेसची रिव्हिजन मल्टिपल टाईम करा. ठीक आहे, तर मग तुम्ही मराठी व्याकरणासाठी मोरा वाळंबे सरांचं आणि बाळासाहेब शिंदे सरांचं मराठी व्याकरणाचं पुस्तक घेऊ शकता. पण जे शब्दसंपदा आहे त्याच्यासाठी हेच प्रेफर करा, सुगम मराठी व्याकरण व लेखन शब्दरत्न असं नाव आहे. मग ज्याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याच्यानंतर आपले वाक्प्रचार आहेत, म्हणी येतात ह्याच्यात, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, अशा पद्धतीने मिळून हे पुस्तक आहे. सो आपण ज्याला वोकॅबलरी म्हणतो इंग्रजीमध्ये, तीच शब्दसंपदा जी आहे मराठीमधली त्याच्यासाठी उत्तम पुस्तक.
ठीक आहे. सो मराठीमध्ये या 25 मार्कामध्ये तुम्हाला व्याकरण प्लस शब्दसंपदा येणार आहे आणि पोलीस भरतीमध्ये शब्दसंपदेवरती जो भर असतो, जर तुम्ही PYQ काढून बघितले तर, त्याच्यामुळे हे पुस्तक तुम्हाला रेफर करायचं आहे. जर तुमची अगोदरची पण म्हणी वाक्प्रचारांची पुस्तकं असतील ती रेफर केली तरी चालणार आहेत, परंतु ह्याच्यामध्ये कसं आहे, आतापर्यंत आलेले ज्या गोष्टी आहेत, प्रश्न विचारलेले आहेत, त्या सगळ्यांचे समावेश सुद्धा आहेत, त्यामुळे तुम्ही करू शकता. अदरवाईज अगोदर स्कॉलरशिपची वगैरे जी पुस्तकं यायची त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचदा समानार्थ विरुद्धार्थ म्हणी वाक्प्रचार वगैरे येतात, you can refer that also. ठीक आहे. सो हे झालं आपलं मराठीचं. चालू घडामोडींचं बघायचं आहे. चालू घडामोडींसाठी जो चौथा सेक्शन आपण बघितलेला, जर तुम्हाला मी पुन्हा दाखवून देते की हा बघा, हा चौथा सेक्शन जो आपण बघितला सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, बरोबर. ह्याच्यामध्ये आपण बघितलं, ह्याचे दोन पुस्तकं आपण ऑलरेडी बघितलेले आहेत. ह्या प्रत्येकापैकी कोणतीही एक तुम्ही घेऊ शकता, दोन घेण्याची गरज नाही. ह्याच्यापैकी कोणताही एक, ह्याच्यापैकी एक असं. ठीक आहे. तर सामान्य ज्ञान सोबत आपल्याला इथे दिलेला आहे चालू घडामोडी. तर चालू घडामोडीसाठी आपल्याला इयर बुक्स येतात, वर्षभरातले जे चालू घडामोडी असतात ते हे करायचे आहे. मंथली करत बसण्यापेक्षा मग तो पूर्ण जास्त वास्ट होऊन जातं. डेलीचे लेक्चर्स करायचे चालू घडामोडीचं, डेली अपडेटेड राहणं गरजेचं आहे चालू घडामोडींसाठी. आणि त्याचसोबत चैतन्य सरांचं आपलं इयरबुक आहे, अभ्यास मित्राचंच आहे चालू घडामोडीचं इयरबुक, तर ते सुद्धा उत्तम आहे, परीक्षेच्या प्रिपरेशनसाठी चांगलं आहे. वर्षभरातल्या ज्या सगळ्या घटना असणार आहेत त्याचा समावेश या इयरबुकमध्ये केलेला आहे आपण. ठीक आहे. आता हे सुद्धा आपल्या अभ्यास मित्राच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. हे घेण्यासाठी तुम्हाला तर डिस्काउंट सुद्धा मिळून जाणार आहे. तुम्ही कुपन कोड सुद्धा वापरू शकता, NEHA10 हा कुपन कोड समजा तुम्हाला वापरला तर तुम्हाला ह्याच्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळून जाणार आहे. ओके, आता हे झालं, आपण काय बघितलं, परीक्षा पद्धती बघितली, बुकलिस्ट बघितल्यात. आता तुम्हाला ओव्हरऑल प्रिपरेशनसाठी समजा हेल्प हवी असेल की नुसतं पुस्तक वाचून पटकन समजा जमणार नाही आहे, तर आपल्याला एक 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 टॉपिक क्लिअर करत जायचे आहेत आणि मग आम्ही रिव्हिजनसाठी एकत्र करू शकतो आहे, किंवा बरेचसे जण जॉब करता आहेत, कॉलेजेसमध्ये असत असतील, तर त्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी अभ्यास मित्राने बॅच सुद्धा आणलेली आहे. बघायचं आहे, आपली पोलीस भरतीची बॅच आहे. किंमत बघा, फक्त 299 रुपये ह्याची किंमत आहे. आणि ऑफकोर्स अभ्यास मित्रावरच्या सगळ्या बॅचेसवरती आपल्याला सगळ्या कुपन कोड्सवरून सूटसुद्धा मिळत असते. तर हा माझा कुपन कोड आहे, हा वापरून तुम्ही डिस्काउंटसुद्धा अवेल करू शकता. ठीक आहे. मग बघायचं आहे 299 रुपयामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जे सिलेबसनुसार एक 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 टॉपिक क्लिअर केले जातील आणि त्या अकॉर्डिंग तुम्ही तुमचं रिव्हिजन करू शकता. ह्याच्यामध्ये तुमची परिपूर्ण जी तयारी आहे ही होऊन जाईल. ठीक आहे, त्यामुळे आत्ताचं हे जे सेशन आहे हे शॉर्ट अँड स्वीट मी इथेच थांबवते आहे. तुम्हाला एकंदरीत बुकलिस्ट समजलेली असेल, परीक्षा पद्धती समजलेली असेल आणि तयारीसाठी समजा कोणता मार्ग हवा असेल तर तुम्हाला बॅचबद्दल सुद्धा मी सांगून दिलेला आहे. तर सर्वांना मी ऑल the best बोलते आणि हे जे सेशन आहे हे मी इथेच थांबवते. Have a great day and thank you so much. Take care.